नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचे जयसन प्रेस प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये हयातीचा दाखला हा कसा बनवावा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता ग्रामसेवक वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही खालून 2 नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसेल, या प्रमाणपत्रावर क्लिक करा. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालून 2 नंबरला हयातीचा दाखला म्हणून दिसेल, या हयातीच्या दाखल्यावर क्लिक करावे. हयातीच्या दाखल्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला हयातीचा नवीन दाखला बनवायचा. तर नवीन दाखला बनवण्याकरता उजव्या साईडला नवीन नोंद म्हणून दिसायची, या नवीन नोंदवर क्लिक करा. नवीन नोंदवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होते. सर्व आपल्याला लिहून येते की नवीन नोंद हयातीचं प्रमाणपत्र. म्हणजे आपल्याला नवीन नोंद म्हणजे आपलं नवीन प्रमाणपत्र बनवायचं हयातीचं, ते आपण इथून बनवू शकतो. त्याच्याकरता सर्वात प्रथम आपला जावक क्रमांक विचारलेला, तो पण इंग्लिशमध्ये. इथं आपण जावक क्रमांक भरावा. जावक क्रमांक भरल्यानंतर खाली जावक दिनांक भरावी, म्हणजे त्या दिवशी आपला जावक क्रमांक भेटला त्या दिवशीची दिनांक भरावी. दिनांक भरल्यानंतर खाली अर्जदाराचे पूर्ण नाव लिहावे. इथं मी डेमो करता चुकीचं नाव लिहितो, तर इथं तुम्ही अचूक अर्जदाराचे नाव भरावे, ते पण पूर्ण. त्याच्यानंतर मराठीमध्ये अर्जदाराचे पूर्ण नाव लिहावे. त्याच्यानंतर आजची दिनांक लिहावी, म्हणजे त्या दिवशी तुम्ही हयातीचा दाखला हा बनवत आहे तर त्या दिवशीची इथं दिनांक तुम्ही टाकावी. ती दिनांक टाकल्यानंतर तुमच्यासमोर असा प्रश्न असेल की हे सेव्ह कसं करायचं. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला खाली जोडा म्हणून दिसायची, या जोडावर क्लिक करायचं. जोडावर क्लिक केल्यानंतर तुमचा हा हयातीचा प्रमाणपत्र सक्सेसफुली ॲडेड होऊन जातो. हा ॲड झाल्यानंतर तुम्ही म्हणत असेल की हा कुठं बघावा, तर त्याच्याकरता परत प्रमाणपत्रावर क्लिक करावे. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर खाली यावे. खाली आल्यानंतर हयातीचा दाखला म्हणून दिसेल, या हयातीचा दाखला क्लिक करावे. 3 नंबरला तुम्ही बघू शकता की मी आता हयातीचा दाखला हा बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हयातीचा दाखला हा बनवू शकता. तर गाईस, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर काही तुम्हाला जयसन सॉफ्टवेअरची ग्रामसेवक वेबसाईट परचेस करायची, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तिथे जाऊन तुम्ही वेबसाईट परचेस करू शकता.